श्लोक छत्रपती
शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
नमस्कार, जय शिवराय. तर आपण गाडीची सर्वप्रथम पूजा केली. पूजा करून नारळ फोडून सर्वांनी छत्रपती श्री शिवरायांना वंदन केलं आणि आता आपण गाडीमध्ये चढायला सुरुवात करतोय. सर्वजण सर्वजण गाडीमध्ये चढतायत. आता तुम्हाला गाडीमधला एक व्ह्यू दाखवतो, कसा आहे, काय आहे. आणि आपली हरिश्चंद्रगडावर सुरुवात झालेली आहे निघण्यास.
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव.
नमस्कार मंडळी, आणि आम्ही आज हरिश्चंद्रगडाला भेट देण्याला आलेलो आहे. आमची सगळी मंडळी झोपलेत आणि आत्ताच आम्ही जस्ट पोहोचलोय. आमची गाडी पार्क झालेली आहे आणि आता आम्ही गाडीतून उतरणार आणि ट्रेकला चालू करणार. सहा वाजले पोहोचायला.
गाडीतून उतरणार तर खाली जाऊन बघतो आम्ही तर काय मरणाची थंडी.
लय थंडी आहे बेकार, सगळी गारडली ती बघा, सगळी कशी पडली ती नुसती.
पहला लिंबाचा बांधिला, आग तुझी भरून गवटी, आई गोंधळ मांडीला, ये ग तुझा घरा डोळी धरीला धरीला
ही बघा आमची गँग, आमची पलटण निघाली आहे ह्या मागच्या हरिश्चंद्रगडावर. बघा कशी पळत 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 आले. चला भेटू लवकरच महादेवाच्या मंदिरामध्ये. कोकण कडा आणि वरचं सर्व वातावरण. खूप इच्छा होती हरिश्चंद्रगडावर यायची आणि आज ती पूर्ण होत आहे.
सेवेसाठी आलो दुरुनी.
देवदास पावती पत्ते यदर्थी संशयो नाही. देव मस्तकी धरावा, अवघा कल्लोळ करावा, मुलख बळवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. गो माता की जय.
पाप जळाली कोटी ग, सेवेसाठी आलो दुरुनी, तूच जीवाचा जीव स्वामिनी, होऊ दे मंगल आई ग. हाती परडी कुंकू भाळी, अंतरी तेवली ज्योती ग. भंडाऱ्याची मुठ उधळली, बाप जळली कोटी ग.
भक्ती भव्य तुझी काया.
बालपणी गेलासी तू सूर्याला धराया,
बालपणी गेलासी तू सूर्याला धराया.
अजून खूप लांब जायचंय, रेलिंग लागलंय आणि लय धडधडी रस्ता आहे जाताना. आमची सगळी गँग निघाली. आमचे मुकादम पुढे आहेत, चार सात वेळा येऊन गेलेत, त्याच्यामुळं त्यांना पुढं ठेवलंय. काय जर घटना घडलीच किंवा पाय सटकला बिटकला तर ते हाय ते सांभाळून घेतील म्हणून. तर बाकी हा पहिल्यांदा ते कारण त्यांचा एक्सपिरियन्स आहे ना सात सात वेळा याचा. काय दिसतंय, काय दिसतंय, नादच नाही. मस्तपैकी शिड्यांवरनं चढून वगैरे लय भारी, लय भारी म्हणजे वातावरणात. हे बघा मागं बघू शकता तुम्ही, काय दिसतंय, खतरनाक.